मी काय म्हणतो या, रानात बरं वाटतंय का?
हम्म. बरं वाटतंय की.
हं, मग राहायला यायचं का? हा,
यायचं की.
काम करावं लागेल आल्यावर मग. ऐ, काम करावं लागेल आल्यावर.
जमलं तर शिकायचं हळूहळू.
कशाचं शिकायचं? आई बाप तर म्हणतात पुरीला अं, द्यायच्या वेळेस अं, कसं मग शेती विचारत्यात, किती आहे शेती, काय आहे, आता काय होत, काय होतंय?
हम्म.
काम करायला नको. हा, आणि शेती पाहिजे कशाला? आई बापाला शेती पाहिजे. हा, बोल ना आधी की उत्तर. हसती काय? हा, शेतीतच यायचं आता, रोज रानात काम करायची. काय नाही, घरी बसून लय झालंय. लग्न करताना मात्र आई बाप शेती आहे का, आ कुठं काम करतोय, चार पैशाचं काम करतोय, ती नाही बरोबर, शेतीच पाहिजे. आणि आता काय झालं, लेकीला नको शेतीला, शेतीत काम करायला. करायचं काम आता, काय लाजायचं नाही, फिजायचं नाही.
हम्म, चला.
लाजायचं कुणाला?
हो.
हा, शेतकऱ्याच्या पोराला, गरिबाच्या पोराला पुरी मिळत नाही त्या. लय आईबाप तर अं, ही करतात, शेती आहे का, नोकरीला आहे का, किती बँक बॅलन्स आहे, कसं जगायचं?